22 सप्टेंबरपासून देशात नवरात्रीच्या पर्वाला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली आहे. सोबतच सर्वत्र धार्मिक उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. तर ठिकठिकाणी देवींच्या मूर्तीची स्थापना सुद्धा केली जात आहे. अशातच Amravati येथील मेकअप आर्टिस्ट प्रीती काळे यांनी आपल्या मेकअप कलेतून हुबेहूब देवींचे रूप साकारले आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला. तोच देखावा मेकअप व स्किन अकॅडमीच्या प्रीती काळे यांनी साकारला.